सो कशा आहे सर्वजण? यूट्यूब फॅमिली, I hope सगळे मस्तच असणार. तर मुलगी गेली आहे स्कूलला, मला पण जायचं आहे आता कामाला. तर मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. खरंच प्लीज मला सपोर्ट करा आणि कायम असा सपोर्ट तुम्ही इन्स्टाला पण करताय, यूट्यूबला पण असा सपोर्ट राहू द्या. आणि सध्याचं मी तुम्हाला सर्वांना काही सांगणारच आहे आणि माझी इन्स्टाला मी सगळं काही माझं रिअल कंडिशन्स दाखवलेले आहे. तर माझ्या इन्स्टाच्या आय डीला जाऊन नक्की सगळेजण पाहू शकता. माझ्या इन्स्टाची I D आहे Shamal Kumbharkar. त्या आय डीला नक्की जाऊन फॉलो आणि सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि सो खरंच तुमच्या सपोर्टमुळे माझ्या मुलीचं तरी काहीतरी होऊ शकतं आणि ज्यांच्या कोणत्या अडचणी आहेत ते तरी माझ्या दूर होऊ शकतात. तर खरंच मला सध्या तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तर सो खरंच मी मदत करा, जेवढी होईल तेवढी मदत करा. इन्स्टाला माझ्या इन्स्टाची I D Shamal Kumbharkar नावाने आहे. तर सर्वांना एवढीच विनंती करते मी.